आगामी काळात वीज निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात कोळशाची गरज आहे. यापासून मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होईल. हे टाळण्यासाठी पर्यावरणपूरक वीज निर्मितीची गरज आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांनी पुढाकार घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत कार्यालय रांजणगाव शेणपुंजी तालुका गंगापूरच्या वतीने आज रांजणगाव शेणपुंजी येथील रावते मंगल कार्यालयात हर घर सोलार हर घर उजाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेबाबत मार्गदर्शन तसेच कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी बोलत होते. ग्रामपंचायतीने हर घर सोलर हर घर उजाला हा स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल प्रशासनाच्या वतीने ग्रामपंचायतीचे अभिनंदन करून प्रत्येक कुटुंबाने आपल्या छतावर वीज निर्मितीसाठी सोलर पॅनल बसविण्याचं आवाहन केलं. विजेच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत आहे. कुटुंबाच्या आर्थिक बचतीसाठी बँकेच्या सहकार्यातून ग्रामपंचायतमधील सर्व कुटुंबांनी आपल्या छतावर सोलर पॅनल बसवून संपूर्ण राज्यात आदर्श निर्माण व्हावा असे काम करावे. यासाठी आमदार म्हणून माझ्याकडून जी काही मदत लागेल ती पूर्ण करीन. यासाठी ग्रामपंचायतमधील सर्व कुटुंबांनी आपल्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी ग्रामपंचायत सक्ती करणार असल्याचे गंगापूर खुलताबाद विधानसभेचे आमदार प्रशांत बंब यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रशासनातील सर्व अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक उपस्थित होते.